मंडळी, आता आपण आहोत टिकळेश्वर मंदिरात. असं सह्याद्रीच्या पर्वतावर एकदम उंच ठिकाणी असं बसलेलं आहे टिकळेश्वर मंदिर. आपला हा सह्याद्री समोर खाली निसर्गरम्य. ते आता चाललोय आपण तळ्याकडे. टिकेश्वरच्या मंदिराचे हे तळे आहेत. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आज आम्ही आलोय टिकलेश्वरला. म्हणजे आम्ही देवरुखमधून तळवडे, तळवडेमधून डायरेक्ट टिकलेश्वरला आलोय. आता पोचलोय टिकलेश्वरच्या पायथ्याशी आणि आम्ही पाच जण आलो आहोत. आता जाऊ हळूहळू पुढे चढू. तर मंडळी, आपल्यासोबत आहे अक्षय दाय, अमित, सार्थक आणि वेदांत.
विचार ना वेदांत, विचार ना, विकणार होते. विचार ना, विचार ना पटकन.
तर आम्ही मंडळी शिड्या चढतोय आणि आम्हाला वाटेत वाटेत हे आकूर दिसत आहेत. हे बघा आतापर्यंत किती भेटले. हा, अमितला तीन चार भेटलेत आणि मोठेपणा करतोय की मला दहा पंधरा भेटलेत. कुठे आहेत दाखव. नाही नाही,
टाइमपास करत गेला दोन्ही गोष्टी होऊन जातील रे.
टिकेश्वरवरून फिरूया आणि मस्त जरा आकूर पण भेटतील.
शेवटी आलो त्या निसर्गरम्य टिकलेश्वरच्या मंदिर.
ही आपला हा सह्याद्री समोर खाली निसर्गरम्य श्री क्षेत्र टिकळेश्वर मंदिर, हरपुडे, तळवडे आणि बेलारी. हा निसर्ग पूर्ण असा हा देवरुख पट्टा. मंडळी, हे वरती टिकळेश्वर मंदिर, वरतून हा सगळा व्ह्यू. तर मंडळी, आपण टिकळेश्वर मंदिरला पोहोचलोय.
काय बोलतोय बाबू, कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
दोघंच आहे रे.
मंडळी, आता आपण आहोत टिकळेश्वर मंदिरात. हे असं सह्याद्रीच्या पर्वतावर एकदम उंच ठिकाणी असं बसलेलं आहे टिकळेश्वर मंदिर. आणि आमचं गाव ते तिकडे खूप लांब आहे, तुम्हाला दिसत नाही, दिसणार नाही. इकडे आमचं गाव आहे कुंडी. आणि आम्ही आलो टिकळेश्वर मंदिर. खूप छान वातावरण आहे, पावसात पाऊस पण आहे थोडा थोडा. पूर्ण सगळे सह्याद्रीची पर्वतरांग चारी साईडून, मंदिराच्या चारही साईडून सह्याद्री. टिकेश्वरवरून मंदिराच्या इथून पुढे आल्यावर इथं आपल्याला खाली एक तळ आहे, त्या साईडून वाट आहे, तिकडून आपण थोड्या वेळाने जाऊ, पुढे जाऊन दाखवेन. हा समोर सह्याद्री पूर्ण. तर मंडळी आम्ही आलोय आता कुंडीतून आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा समोर हा टॉवर दिसतोय का, ही आपली इकडं कुंडी आहे. आपल्याला पूर्ण राऊंड मारून यायला लागतं. पूर्ण राऊंड मारून देवरुखातून तळवडे, तळवड्यातून इकडे वरती टिकेश्वर. ते आता चाललोय आपण तळ्याकडे. टिकेश्वरचं मंदिराचं हे तळे आहेत.
मी असते अजून पण हा करूच शकतो.
<laughs>
कोण बारके ना? हा, बुक आहे, बुक आहे.
ये मग तू तू काय करतोय?
ते पाणी आपण घेऊ शकतो ना आता?
इकडचं हा आता बघ ते आपल्या गावचं ते मस्त क्लिअर दिसतोय टॉवर.
नाही.
आवड मला जास्ती मिळते
हे दुसरं तलाव आहे छोट,
मला पाणी पाहिजे. काय
बाबू सावंत आलाय टिकलेश्वरला,
चप्पल तुटली आहे गावाची.
खोल आहे.
काय माहिती किती आहे.
अजून खोल आहे.
सुटला लागला युट्यूबला.
युट्यूबर कोकणचा यश फायनली आलाय आमच्या टिकलेश्वर मंदिराकडे.
मंडळी, हे टिकेश्वरचं तिसरं तलाव. चला, हे काय आहे? हे काय आहे रे अमित?
गाभा
हा, हे बघ, हे बघ, इकडे तलाव आहे. त्या साईडला काय आहे मंडळी? हे काय आहे? हे मंदिर आहे.
काहीतरी
देव, ते काय खाली आहे रे अक्षता?
इथं मंदिर आहे.
हा, पण ते बंद का?
काय तळं आहे, तळं आहे. हे मला वाटतं पाण्याचं आहे.
तर मंडळी, आता आपण चाललोय घरी. ते सगळं टिकळेश्वरचं दर्शन घेऊन आता आपण जाऊया घरी.
हे जे कोके आहेत काय बघ. हम्म गावात हो डायरेक्ट खाली.
तर मंडळी, टिकळेश्वरला जायला अजून आपल्याला वरती हा नवीन रस्ता होतोय, अजून झालाय नाही. जेसीबीन फक्त हे केलंय. हा मला वाटतं झाला होता. ह्या दगडे पण टाकलेले आहेत. ह्या दगडे कसले?
पावसाची कमाल आहे.
ह्या काय दगड टाकल्या होता वाटतं.
रस्ता नाही टिकणार रे, खाली रस्ता पाहिजे प्रॉपर रोडला. पाण्यात.
तर मंडळी, आम्ही आता टिकळेश्वर फिरून खाली आलोय. तर आपला असा छोटा व्लॉग आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय बाय.